नमस्कार, आज 17 मे 2024 संध्याकाळचे 5:30 वाजलेत. आज आपण बघूया की 18 मे रोजीचा हवामान अंदाज, कोणत्या जिल्ह्यामध्ये गडगडाटी पावसाचा अंदाज आहे, मान्सून संदर्भाची माहिती, येणाऱ्या दिवसामध्ये पावसाची देखील महाराष्ट्रातील स्थिती काय असेल, पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, या संदर्भाची माहिती आणि बाकी माहिती देखील थोडक्यात बघूया. तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला कालचा पाऊस बघितला तर पूर्व विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी जे असेल तर जोरदार ते मुसळधार पावसाच्या नोंदी आहेत. मराठवाड्यामध्ये देखील धाराशिव, परभणी आणि लातूरपर्यंत जोरदार ते मुसळधार पावसाच्या नोंदी. बीडमध्ये देखील काहीसा जोरदार ते मुसळधार पाऊस. या व्यतिरिक्त सोलापूरमधील मंगळवेढा या ठिकाणी 30 मिलीमीटर इतक्या मुसळधार पावसाची नोंद. कोल्हापूर, सांगलीमध्ये देखील 20 मिलीमीटरच्या आसपास मुसळधार पाऊस. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये मावळ या ठिकाणी देखील 40 मिलीमीटर इतक्या मुसळधार पावसाच्या नोंदी आहेत आणि कोकण किनारपट्टीला चांगल्यापैकी जोरदार ते मुसळधार पाऊस, उत्तरेपर्यंत देखील पावसाच्या नोंदी आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील हलका पाऊस झालेला आहे. 5 वाजेच्या आसपासची स्थिती जर आपण बघितली तर आपण बघू शकता की चंद्रपूरच्या आसपास आणि गडचिरोलीमध्ये या ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग आहेत. यवतमाळ, अमरावती, त्यानंतर बुलढाण्याचा दक्षिण विभाग, जालना उत्तर विभाग, छत्रपती संभाजीनगरचा पश्चिम आणि उत्तर विभाग, त्यासोबत अहमदनगर उत्तर विभाग, नाशिकचे देखील पश्चिमेकडील विभाग, त्यासोबत धुळे आणि नंदुरबार, जळगाव, पुणे, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या ठिकाणी देखील गडगडाटी पावसाचे ढग आहेत. आणि आज रात्री चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि जो पाऊस असेल तर भंडारा, गोंदियाचा दक्षिणेकडील विभागापर्यंत देखील पोहोचण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त कोल्हापूर आणि सिंधुदुर्गामध्ये देखील काहीसा जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी आज रात्री होऊ शकतो. या व्यतिरिक्त जी ढगांची निर्मिती आहे ते सोलापूरमध्ये देखील आहे. या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. आणि उद्या 18 मे रोजीसाठी हवामान विभागाचा अंदाज जर बघितला तर अहमदनगर, बीड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये विजांसहित गडगडाटी आणि वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर धाराशिव, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, ठाणे, पुणे, रायगड, रत्नागिरी, त्यासोबत सातारा, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देखील हलका गडगडाट किंवा हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. त्यानंतर उद्यासाठीचा 18 मेचा आपला हवामान अंदाज बघितला तर कोल्हापूर, सांगलीमध्ये काहीसा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर या ठिकाणी देखील जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता, गारपिटीचा देखील तीव्र अंदाज. या व्यतिरिक्त दक्षिणेकडील सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणी देखील वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची किंवा मध्यम पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. या व्यतिरिक्त जो पाऊस असेल तर घाटामध्ये देखील काहीशी ढगांची निर्मिती उद्यासाठी होण्याचा अंदाज आहे आणि या ठिकाणी देखील पुणे, सातारा, नाशिक, धुळे, अहमदनगर, नंदुरबार या संपूर्ण ठिकाणी गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. काहीसा मध्यम पाऊस अहमदनगर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील उद्या होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त बाकी ठिकाणी जे असेल तर विखुरलेल्या स्वरूपामध्ये ढगांची निर्मिती होण्याचा अंदाज आहे. परभणी, हिंगोलीमध्ये कदाचित उद्या वातावरण कोरडं राहू शकतं, परंतु तरी देखील लक्ष ठेवा. तर अशापैकीचा उद्यासाठीचा अंदाज आहे. त्यानंतर येणाऱ्या दिवसामधील जर स्थिती बघितली आपण तर देशाच्या दक्षिणेकडील विभागामध्ये चांगल्यापैकी पाऊस वाढण्यासाठी वातावरण अनुकूल आहे आणि बाष्पाचा पुरवठा मराठवाडा आणि दक्षिणेकडील विभागामध्ये होऊन सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, हिंगोली, परभणी, बीड, पुणे, अहमदनगर, सातारा या संपूर्ण ठिकाणी जे असेल तर मध्यम ते जोरदार किंबहुना मुसळधार पावसाच्या नोंदी आपल्याला 22 तारखेपासून या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर या ठिकाणी पावसाचा जोर वाढेल. या व्यतिरिक्त जसे जसे दिवस पुढे जातील 23-24 तारखेच्या नंतर उत्तर महाराष्ट्रातील देखील मराठवाडा या ठिकाणी देखील पाऊस वाढण्यासाठी वातावरण अनुकूल आहे. तर या संदर्भाची माहिती येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला याचा स्पेशल व्हिडिओ देऊ. तर अशापैकी वातावरण येणाऱ्या दिवसामध्ये तयार होणार आहे. त्यामुळे आपली शेती जर तयार नसेल तर नक्कीच लवकरात लवकर शेती तयार करा, कारण की मागच्या वर्षी जो पाऊस होता कमी असल्यामुळं शेतकरी यावर्षी उदासीन आहेत, अजून देखील शेत्या तयार नाहीत. तर यावर्षी जर लवकर पाऊस पडला तर आपल्या पेरण्या होणार नाहीत. तर मान्सूनची स्थिती आपण त्या संदर्भात बघितली तर 19 तारखेच्या आसपास अंदमानमध्ये मान्सून येण्याचा अंदाज आहे, हवामान विभागाने दिलेला आहे आणि आपला देखील अंदाज आपण 20 तारखेच्या आसपास दिलेला होता. तर दोन्हीमध्ये साम्य आहे. त्यानंतर आपण मेच्या शेवटी मान्सून केरळमध्ये दाखल होईल अशी माहिती एप्रिल महिन्यात दिलेली होती. त्याप्रमाणे हवामान विभागाने देखील सांगितलेलं आहे की 31 मे रोजी केरळमध्ये मान्सून दाखल होईल आणि प्लस मायनस 3-4 दिवस असू शकतात हे हवामान विभागाने सांगितलेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील जर पावसाची स्थिती बघितली किंवा देशाची स्थिती तर येणाऱ्या दिवसामध्ये केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश या ठिकाणी जे असेल तर जोरदार ते मुसळधार किंवा अतिमुसळधार पावसाच्या नोंदी या पुढील काही दिवसामध्ये होण्याची शक्यता आहे. जसं की 17, 18, 19, 20, 21, 22पर्यंत या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज आहे आणि त्यानंतर देखील हा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे जे दक्षिणेकडील हिंद महासागर आहे तर या ठिकाणी एक हवेची चक्राकार स्थिती आहे आणि ही हवेची चक्राकार स्थिती येणाऱ्या दिवसामध्ये किनारपट्टीच्या आसपास येण्याचा अंदाज आहे, म्हणजे केरळच्या आसपास, आणि यामुळे संपूर्ण ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस होईल आणि बाष्पाचा पुरवठा काहीसा मराठवाड्याच्या देखील महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील विभाग आणि मराठवाड्याच्या दक्षिणेकडील विभागापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये दक्षिणेकडील विभागात जोरदार ते मुसळधार पावसाच्या येणाऱ्या दिवसामध्ये नोंदी होतील. तर मित्रांनो, आपण संपूर्ण माहिती दिलेली आहे. आपला जो केरळमध्ये पाऊस येण्याचा अंदाज असेल तर हा देखील आपण एप्रिलमध्ये दिलेला आहे. तर आपण संपूर्ण माहिती हीच अभ्यासांती तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. आपला देखील स्वतःचा अभ्यास आहे आणि ग्राफिकच्या माध्यमातून देखील तुम्हाला समजून सांगत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त यामध्ये अचूकता येण्याचं आणि दीर्घकालीन जे अंदाज आहेत म्हणजेच लाँग रेंज फॉरकास्ट हे देखील देण्यासाठी आणि शेतकऱ्यांना देखील त्याचा फायदा होतो की जास्तीत जास्त दीर्घकालीन अंदाज जर मिळाले तर नियोजन या ठिकाणी करता येतं. तर तुम्हाला विनंती आहे की येणाऱ्या दिवसामध्ये पावसाची शक्यता दक्षिणेकडील विभागामध्ये असेल तर लवकरच तयार होईल, याची माहिती आपण दिलेलीच आहे की कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर या ठिकाणी पावसाची शक्यता निर्माण होईल. त्यामुळे आपण या ठिकाणी जे असेल तर या शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर आपली तयारी करा, कारण की शेती तयार असली आणि पाऊस आला तर आपण पेरणी करू शकतो. तर अशा प्रकारची माहिती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.